बीडचे कर्तव्यदक्ष तहसीलदार चंद्रकांत शेळके साहेब यांनी ग्रामीण भागातील वृद्ध महिला, अपंग, ज्यांना पगार मिळाला नाही अशा व्यक्तींना आपला व्हिडिओ कॉलद्वारे फोन करून त्यांचे नावे घेतले व योजनेचा पूर्णपणे योजना जनतेपर्यंत पोहोचेल याची दक्षता शेळके साहेब घेत आहेत.
तुमचा की लगेच तुम्हाला ओ टी पी येईल. तोपर्यंत काय करा, तुमचं ई आधार काढायला सांगितलेलं आहे यांना. हां, धम्मदीप वंजारींना ई आधार कार्ड द्या. तुम्ही स्वतः इकडे ऑफिसला यायची गरज नाही. हां, ठीक आहे. तुमच्यासोबत कोण कोण आहे नाव सांगा आजींचे.
सुदामती घोडके.
सुदामती, मी लिहून घेतो नाव. हा, सुदामती घोडके. अजून?
हा, सुदामती घोडके आहे, गंगारामबाई घोडके आहे का?
हां, दुसऱ्या घोडकेंचं नाव काय? नाव सांगा.
गंधारबाई घोडके.
बर, तिसरं नाव सांगा. अजून कोण?
गंधारबाई घोडके सात.
झालं झालं, लिहिलं.
भामाबाई.
भामाबाई शंकर मोरे.
भामाबाई शंकर मोरे.
अं, त्याच्यानंतर साहेब सुनीता बळीराम कदम म्हणून ह्या नाही आहेत, ह्या ह्या व्हीलचेअरवर आलेले आहेत तिथं.
बरं बरं, त्यांना व्हीलचेअरवरून इकडे येणं अवघड होतं बीडला, म्हणूनच आपण आता व्हिडिओ कॉल करून बोलतोय. तुमचं नाव सांगा. सुनीता बळीराम
कदम.
कदम. तुमचं पण अनुदान नाही आलं का?
हा, पगार अनुदान नाही, पगार नाही, काय नाही.
बरं, पगार पण नाही. आता तुम्ही काम करा, सर्वजण तुमचं ई आधार कार्ड कार्ड काढायला लावतो, ते घेऊन हे येतील आमच्याकडे तहसीलला.
हा.
तुम्ही यायची गरज नाही, आम्ही ओ टी पी काढून तुमचा पगार सुरू होईल असं बघतो. ठीक आहे, चालेल.
हा. बरं बरं.
हां, चालेल.
साहेब, आणखी एक विषय आहे त्यांचा.
सांगा.
हा, नम- नमस्कार साहेब.
नमस्कार.
आम आमचा अ, चाकरवाडी आणि बंदेवाडी शिव रस्ता आहे, दोन अ, शिवावर.
बरं,
तर अ, बंदेवाडी ते एक पाच सहा लोकांनी आमच्या अ, शिवरस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे.
अर्ज मंडळाधिकाऱ्यांना दिला? अर्ज अर्ज दिला का?
सर्वे नंबर हा तहसीलला हा तहसीलला दिला आणि मंडळ अधिकाऱ्याला दिलाय, तलाठी साहेबांना दिलाय.
मला व्हॉट्सअपला टाका, मग मी तो अर्ज मंडळाधिकाऱ्यांना तात्काळ बघायला सांगतो. ठीक आहे, चालेल
ठीक आहे, ठीक आहे. मी आज लगेच तुम्हाला टाकतो अर्ज.
चालेल.
सर्वे नंबर नऊशे शेहेचाळीस मध्ये आहे बघा.
ठीक आहे, ठीक आहे. मी तुम्हाला चाकरवाडी बंदेवाडी शिवरस्ता लिहून घेतला. हां, मला अर्ज टाका.
हा, चाकरवाडी बंदेवाडी शिव रस्ता.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. धन्यवाद.
ठीक, ओके ना.
ठीक आहे.